नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो दहा बाय दहाच्या एका रूममध्ये टाइल्स फरशी बसवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला एका रूममध्ये म्हणजे दहा बाय दहाच्या एका रूममध्ये टाईल बसवायची असेल, टाईल फरशी बसवायची असेल तर आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के अंदाज येणार आहे की मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, दहा बाय दहा म्हणजे टोटल एक बरास म्हणजे शंभर स्क्वेअर फूटचं हे टाईल बसवण्याचं काम आहे. आणि टोटल मित्रांनो आपण शंभर स्क्वेअर फूटचं काम आहे, कर्टिंगसह आपण एकशे वीस स्क्वेअर फूट धरूया, म्हणजे टोटल शंभर स्क्वेअर फूट आपल्याला फरशी बसवायची आहे. आणि साईडला आपण एक कर्टिंग बसवतो, म्हणजे टोटल एकशे वीस स्क्वेअर फूटचं आपलं टाईल बसवण्याचं काम आहे आणि एकशे वीस स्क्वेअर फूट आपल्याला टाईल फरशी लागणार आहे. आता मित्रांनो सिमेंट किती लागणार आहे, त्यासाठी सिमेंट साधारणतः तीन बॅग सिमेंट लागणार आहे. आता सिमेंट जर तुम्ही मार्केटमध्ये बघितलं तर तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत या ॲव्हरेजमध्ये सिमेंटचा रेट असतो. पण आपण एक तीनशे ऐंशी रुपये रेट धरूया, तीन बॅगचे झाले अकराशे चाळीस रुपये. आता त्यानंतर सँड किती लागणार आहे आपल्याला टाईल फरशी बसवण्यासाठी, खालती लेवल करण्यासाठी आपल्याला एक सँड लागणार आहे. सँड किती लागणार आहे, वीस सेफ्टी सँड लागणार आहे. साठ रुपये आपण पर सेफ्टीचा रेट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये सँडचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. वीस सेफ्टीचे झाले बाराशे रुपये, म्हणजे वीस गुणिले साठ केले तर बाराशे रुपये, म्हणजे बाराशे रुपयाची आपल्याला एक सँड लागणार आहे फरशी खाली टाकण्यासाठी. आता त्यानंतर स्टाईल किती लागणार आहे टोटल मित्रांनो, आपल्याला स्टाईल किती लागणार आहे कर्टिंगचं एकशे वीस स्क्वेअर फूट आपल्याला स्टाईल लागणार आहे. मग आता स्टाईल जर तुम्ही मार्केटमध्ये बघायला गेलात तर स्टाईल वेगवेगळ्या कंपनीचं किंवा वेगवेगळं रेट आहेत, तुम्ही कोणत्या क्वालिटीचं घेणार आहेत त्यावरती रेट अवलंबून आहे. काही वेळेस चाळीस रुपयाला असेल, पंचेचाळीसला असेल किंवा पन्नासला असेल, साठ रुपयाला सुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो. मार्केटमध्ये वेगवेगळ्या क्वालिटीवरती फरशीचा स्टाईल फरशीचा रेट आहे. आपण एक पंचावन्न रुपये धरूया, एकशे वीस गुणिले पंचावन्न केले तर त्याचे झाले सहा हजार सहाशे रुपये. म्हणजे आपल्याला स्टाईल खरेदी करण्यासाठी किती रुपये लागणार आहेत, सहा हजार सहाशे रुपये लागणार आहेत. त्यानंतर व्हाईट सिमेंट किती लागणार आहे, व्हाईट सिमेंट साधारणतः एक शंभर ते दोनशे रुपयाचं लागेल. त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे, आपलं टोटल काम किती आहे, एकशे वीस स्क्वेअर फूटचं काम आहे. तर मित्रांनो लेबर रेट किती आहे स्टाईल बसवण्याचा, वीस रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आता हा रेट पण मित्रांनो काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तिथे लेबरला हाजरी काय चालू आहे, लेबर रेट काय चालू आहे, तिथे स्टाईल बसवण्याचा रेट काय चालू आहे, त्यावरती गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. पण आपण एक मिनिमम ॲव्हरेज वीस रुपये पर स्क्वेअर फूट स्टाईल बसवण्याचा धरलेला आहे. एकशे वीस गुणिले वीस केले म्हणजे वीस रुपये जर केले तर मित्रांनो चोवीसशे रुपये होतात टाईल बसवण्याचे. आता त्यानंतर ट्रान्सपोर्टचे एक साधारणतः हजार रुपये धरूया. टोटल जर बेरीज केली cement, sand, tile, white cement, labour खर्च, ट्रान्सपोर्ट, तर मित्रांनो टोटल बेरीज केली तर बारा हजार चारशे चाळीस रुपये येतात. म्हणजे तुम्हाला एक अंदाज घ्यायचा असेल तर बारा ते तेरा हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो एक रूममध्ये टाईल बसवण्यासाठी, म्हणजे दहा बाय दहाच्या एका रूममध्ये टाईल बसवण्यासाठी मटेरियल खर्च आणि लेबर खर्च. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.